नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र रणजित रमेश कापसे. आज आपण गाजरवाडी येथील प्रगतशील शेतकरी शिवाजी रामभाऊ गाजरे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्यांच्या टरबूज पिकासाठी आपल्याला अंडा, गूळ आणि ताक हे संजीवक तयार करायचं आहे. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. 1 लिटर देशी गाईचं ताक, अर्धा किलो गूळ आणि 4 अंडे. तर आता आपण ताक या बादलीमध्ये टाकणार आहोत. यानंतर आता आपण 4 अंडे फोडून या ताकामध्ये टाकणार आहोत. आता अंडे टाकल्यानंतर आता आपण गूळ मिक्स करणार आहोत त्याच्यामध्ये. हे मिश्रण आता आपण एकजीव करणार आहोत. अतिशय सुंदर अशा प्रकारचं मिश्रण आता तयार होत आहे. याचा आपण टरबूज पिकासाठी वापर करणार आहोत. टरबूज पिकाला फुलकळीसाठी अत्यंत महत्त्वाचे असे संजीवक आहे. याचा 7 दिवस हे आता झाकून आपण एक व्यवस्थित ठिकाणी ठेवणार आहोत आणि 7व्या दिवशी आपण टरबूज पिकासाठी फवारणार आहोत. तर मित्रांनो, व्यवस्थित अशी मिक्स केलेले संजीवक तयार झालेला आहे. तर हे आपण 7 दिवस एकदम व्यवस्थित ठिकाणी ठेवणार आहोत आणि 7व्या दिवशी आपण हे वापरणार आहोत. तर 20 लिटर पंपासाठी 100 ml असं सामान आहे. अतिशय सोप्या पद्धतीची ही निविष्ट आहे. तुम्ही पण ही तयार करू शकता व आपल्या पिकासाठी वापरू शकता. धन्यवाद.